पाहू शकता, एकदम कोसा खिल्लारमधला वळू आहे, गरम रक्ताचा, सुंदर चेहरेपट्टीचा आहे.
त्याचा वडील माहितीच पडलं नाही अजून आपल्याला.
कुठून घेतला?
ते माझ्याकडे येऊन 4 महिने झाले.
कुणाकडून घेतला हा? कुठून घेतला, कोणाकडून घेतला?
शिरकनळी मल्लू. पहिले ते कुठापूर आसंगीला कालवाड होती बारका.
हां.
तिथून त्यांनी एक व्यापारी नेली, व्यापाऱ्याकडून त्यांनी घेतला, त्याच्याकडून मी आणलो आता त्यांनी मोठा केल्यावर.
कोणत्या गावात ना?
शिरकनळी.
श्रीकनळ्या. कोणाकडून घेतला?
मल्लू पाटील.
मल्लू मल्लू पाटील. किती गाय भरवले आणल्यापासून?
आणल्यापासून एक 110 झाले.
10. किती गाय, किती दाते आहे आता हा?
4 जाती.
4 दाते. किती घेताय एक गाय भरवाय, किती घेताय?
2000 घेतात.
2000 रुपये.
गाईवर सोडतो जरा.
घरपोच सेवा देताय का?
हा.
घरपोच सेवा देताय का घरी यावं लागतंय?
हा.
घरी.
घरी यावं लागतं.
ठीक. गायवर भरवताय आता? ठीक, सोड. पाहू शकता, गाय भरवायसाठी आलेले कपिला खिल्लार. एकदम प्युअर कोसा खिल्लार आहे, गरम रक्ताचा आहे. चेहरेपट्टी सिद्धापूर मडसनाळ लाईनमधूनच वाटते, कारण सिद्धापूर लाईनचा जसं वळ होता तशी चेहरेपट्टी आहे. पाहू शकता, मडसनाळ काम्याची बऱ्यापैकी अशी चेहरेपट्टी पडते.
सरळ सरळ सोन्या.
हां, पाहू शकता, मालकांचा मोबाईल नंबर आहे 8431669895. दुसरा आहे.
काय ते? ಏನಾಯ್ತು?
दुसरा आहे
ಹಾಕ್ಲಿಲ್ಲ?
8147300379.
ದನ ಒಟ್ಟು ಅಳಿಗಾಡ್.
ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवं असेल त्यांनी माल.